आईबापाच्या पण घरी जाऊन काय अर्थ नाही, कारण आगीतनं उठून फुफुट्यात पडल्यासारखंच आयुष्य आहे माहेरी जाऊन राहणं म्हणजे. कधी वाटतं की वेगळं होण्यातच भलाई आहे, नाहीतर ह्या जिंदगीला माझ्या काहीच अर्थ नाही आहे. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर मागचा ब्लॉग बघून तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय झालं आहे नक्की, कारण कमेंट बॉक्स बंद होते दोन्ही पण, ते वरूनच बंद होतात माझ्या थंबनेलवर, टायटलवर आणि व्हिडिओमध्ये मी जे काही बोलले असेल ना त्याच्यावर ते डिपेंड असतं की कमेंट बॉक्स आपोआप बंद होतात. मी त्याला नाही बंद केले, बंद करायचे असते तर ते मागचे सगळेच कमेंट बॉक्स मी बंद करून टाकले असते. तर असं काही नाही आहे, ते वरूनच होतं. यूट्यूबचं काय नियम असतील ते लागू करावंच लागतात आपल्याला. तर तुम्ही म्हणाल की आता नवऱ्याच्या आणि तुझं भांडण झाले आणि तू इथेच कशी, त्या दिवशी तर म्हणतो ते जाणार, असं करणार तसं करणार. तर ना रागाच्या भरात बोलतो आपण, आणि असं नाही आहे की मी करणार नाही, करू पण वाटतं, पण कसं आहे पुढं पण ते व्यवस्थित असावं, नाही तर आगीतनं उठून फुफुट्यात पडल्यासारखं व्हायचं असं नको. कारण माझ्या माहेरचं इतकं काही लय जहागीरदार किंवा सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत असं नाही आहे. वडील अपंग आहेत तुम्हाला माहीत आहे, भाऊ अजून सेटल नाही आहे कारण त्याचं आताचं कॉलेज झालं आहे, तो अजून काम वगैरे काही करत नाही आहे. आणि मम्मी एकटी घर चालवते, या दोघांना सगळ्यांना म्हणजे ती बघत असते. तर मी अजून तिथं जाऊन पडले तर मग तिच्यावर अजून बोज पडणार, म्हणजे म्हणजे कुठंतरी आपल्याला आपण मनाला म्हणलं म्हणजे आपण आपल्या मनाला लाजावं का नाही, तसंच काहीतरी. मग मला नाही योग्य वाटत मी तिथं जावं म्हणून. आनंदात जाऊ शकते आणि मला राहू पण वाटतं जेव्हा मी म्हणजे स्वखुशीनं मला इकडनं जेव्हा लावते तेव्हा, पण जास्त दिवस नाही, 1-2 दिवस एवढंच ठीक. राहायचं असतं तरी पण जास्त दिवस राहायला भेटत नाही. आणि आता मला नाही राहायचं तर म्हणजे आता तुम्हाला मला काय म्हणायचं ते कळलंच. म्हणजे जेव्हा तिची इच्छा असते तेव्हा तिला तिच्या माहेरी राहून देत नाही आहे, आणि भांडणं झाल्यानंतर जा आईबापाच्या घरी जाऊन राहा, असं कर तसं कर असं बोललं जातं किंवा असेल काय, पण मला नाही योग्य वाटत काय भांडणं झाले का आईबापाच्या घरी जाऊन राहावं, कारण माझ्या आईबापाची परिस्थिती तर नाही आहे आणि उगाच मी माझं टेन्शन त्यांना द्यावं असं मला तर अजिबात नाही वाटत. ते खुश असले ना बास झालं माझ्यासाठी, बाकी काही नको मला, एवढंच वाटतं. आणि मी तरी नाही जाणार, कारण मी जाऊन बघितले आणि जे माझे इथं हाल होतात ना त्याच्या दुप्पट तिकडं होते. तर तिकडे गेल्यानंतर सोनं आजारी पडती, तेच कसे बसे जगते ती, तर त्यात आपण आणखी दवाखान्याचा खर्च, खायला प्यायला या सगळ्या गोष्टी लागतात त्या. आपण काय काय पण खाऊन जगू शकतो, चटणी भाकरी काय असेल ती, पण बारक्या पोरांना ते नाही, सारखं वरचं खायला लागतं, दूध लागतं, अमकं तमकं लय साऱ्या गोष्टी लागतात त्या. मला नाही योग्य वाटत. माझी आई कशी करते ना माझी मला पहिल्यापासून माहीत आहे, कारण मी बघितलं आहे आमचं शिक्षण, कपडे लत्ता, हाऊस मौस सगळं पूर्ण करायला तिचं आयुष्य गेलं आहे इथपर्यंत. स्वतःसाठी तिनं कधीही स्वतःच्या कमवते ती, पण स्वतःच्या पैशातनं कधी तिनं ब्लाऊज शिवला नाही स्वतःसाठी, इतकं करते ती फक्त घरासाठी. आता त्यांनी तर घर पण बांधाय काढलं आहे, तुम्हाला माहीत आहे. तर मी मनाला लाजूनच मला वाटतं की मी नको जायला, कारण माझी घरचीच परिस्थिती नाही आहे की मी जाऊन तिथं राहावं. आणि <clears throat> गेले तर दुनिया वेगळीच टोमणं देणार, भांडणं करून आले, असं करून आले, चांगल्यापणे तर एक दिवस राहत नाही, लगेच नवरा घेऊन जातो ना, आता कशी इतके दिवस राहते राहिले, असं दुनिया जग दुनिया तर बोलाय बसलेली असते, तुम्हाला तर माहीत आहे. त्यापेक्षा नकोच, दुनियाचं टोमणं खाण्यापेक्षा आपण आपल्या घरी आहे ना तेच बरं आहे. कसं जरी असलं तरी इथंच दिवस काढायचा इथं मरोपर्यंत, कुठं जाऊन काही सरणार नाही आपल्या मागचा भोग. त्यामुळे जिथं आहे तिथं ठीक आहे. काल ब्लॉग घेतला नव्हता, आजच मी ब्लॉग बनवते. आज शुक्रवार आहे, 8 तारीख आहे आज बहुतेक, नाही सॉरी 7 तारीख आहे. काल मी ब्लॉगच घेतला नाही कारण माझी तब्येत बरोबरच नव्हती. काल टाकलेला ब्लॉग तो परवाचा आहे, तुम्हाला वाटेल तो कालचाच आहे, तर नाही, तो <clears throat> परवाच ब्लॉग होता. काल मी काय शूट केलं नव्हतं. काल तिला दवाखान्यातनंही आणलं, ती आता थोडं बऱ्यापैकी बरे, म्हणजे 100पैकी 80% बरी झाली. आता बाकीचं हळूहळू औषधानं होईलच. पण मी रडून रडूनच जाम झाली खरं तर, कारण ना टेन्शन इतकी गोष्ट वाईट आहे ना खरंच. वरनं जरी माणूस चांगला दिसत असला ना, तर ते आतनं त्याच्या मनाला जे घाव झालेलं असतं ते किंवा तो विचार करत असतो ना, ते लय विचित्र असतं. एक परत मारून हे सगळं करून मोकळं झालं बरं, पण ते एखादा शब्द जर काळजाला लागला ना आपल्या, तर आपण त्या शब्दावर सारखा विचार करत बसतो. विचार लय वाईट असतं तर. म्हणजे एक लाकूड जर वरनं चांगलं असते पण त्याला आतनं किडा जर पोखरत असतो ना किंवा वाळवे लागले असेल तर हात लावला तर ते असं ठिसूळ झालेलं असतं बघा. तसंच माझी तर आहे, मी वरनं तुम्हाला चांगली दिसत असेल पण मी आतनं काय सहन करते ना ती माझी मलाच माहिती आहे. जाऊ द्यात, वाईट दिवस पण सरते, तर जसं चांगलं दिवस सरून जाते तर लवकर संपतं, तसं वाईट दिवस उशिरानं संपतेल, पण संपतेल, येतील पुढं पण काहीतरी चांगलं दिवस. पण असं वाटतं घरात वाद नसावा, एखाद्या गोष्टीवर वाद झाला ना तर पूर्ण दिवस पुढचं काही दिवस बदलूनच जातात. तर जेव्हापासून वाद झाला ना तेव्हापासून जेवण बनवून कोणी जेवण करत नाही आहे संध्याकाळचं, अशीच झोपून जाते सगळी. सोनू पण नाही खात, कारण आम्ही खात नाही तर ती कशी खाणार, एकाचं तोंड इकडं एकाचं तोंड इकडं, असं चाललंय. असं तिथं वाट बघायची, चांगल्या वेळ कधी येईल याची वाट बघत राहायचं, दुसरं आपण काहीच करू शकत नाही. तर माझी आंघोळी झाली, कामं मी मग मी काहीच केले नाही त्या, माझ्यात काहीच ताकद उरली नाही, मी इतकी अशक्त झाले ना, पायाचं तळवं हे सगळं माझं दुखतं, तर काय झालंय मलाच काय समजत नाही. नाक तर जामच झाले.
आणि आई आता काय काय असे पण कमेंट करणार की एवढं झालं तरी व्हिडिओ काढणं सोडून देते का, तुझ्या नवऱ्याला आवडत नसेल व्हिडिओ काढलेलं. तसं काही नाही आहे, कारण व्हिडिओ काढणं म्हणजे मी काय वाईट करत नाही आहे. आणि केलं जर नाही केलं तरी मला हे नाही थांबवायचं, कारण एकदा ना गॅप घेतला तर आपलाच तोटा आहे त्याच्यात, दुनिया काय तेवढं करायलाच बसलेली असते. त्यामुळं हे थांबवून मला तरी नाही चालणार, कारण पुढचं भविष्य पुढचा सगळा विचार करून कुठंतरी चालत राहिलेलंच बरं. थांबलं तर थांबूनच राहणार आपण, त्यामुळं नको म्हटलं काय काय होईना पण टाकावं. पुढचे ब्लॉग चांगले येतील, काही दिवस <coughs> ब्लॉग येतील किंवा नाही येतील काही सांगू शकत नाही आहे मी, जोपर्यंत बरे होत नाही तोपर्यंत. पण ब्लॉग टाकण्याचा तरी प्रयत्न करेन मी, कारण मला तरी वाटतं मी जर एकदा खचून गेले का नाही मी परत कधी उठूच नाही शकत. आणि एकदा जर जिद्दीनं करायला लागले ना तर थांबू नाही शकत, असं माझं काम आहे. मग कुठंतरी आता मी स्वतःलाच वाटतं की बास आता थकले मी, नको. कधी कधी असं वाटतं मेलेलं बरं, काय आहे जिंदगीत अर्थच नाही, कोणासाठी जगायचं कोणासाठी झुरायचं. मी कधी कधी विचार करते की का जगते मी, माझ्या जगण्यात काय अर्थच नाही आहे. पण सोनूकडं बघितल्यानं वाटतं की नाही, हिच्यासाठी जगलं पाहिजे आपल्याला, कोणासाठी नाही, पण ही आपला जीव आहे. आपण गेल्यानंतर ना ना काही किंमत नसते. जोपर्यंत आई आहे ना तोपर्यंतच लेकराला किंमत असते, किंवा घरातले वरवरून जरी असं तसं माझं असं बोलतात, पण जेव्हा मी मरेल ना तेव्हा माझ्या लेकीला कुणीच बघणार नाही, मी गॅरंटी देते. कारण मी आता आहे ना तरी तिला कोणी जास्त विचारत नाही. वरवरनं खाल्लं पिल्लं वरवरनंच माया करते ती, पण मनापासून नाही कोण तिला विचारत. त्यामुळे असं वाटतं आपल्याला म्हणजे आपल्या माघारी आपल्या पोरीला काहीच मिळणार नाही, काहीच हाऊस माऊस नाही. आपण जी जिंदगी आईबाप असून जगली ती आईबाप नसून तशी जिंदगी जगणार. त्यामुळे असं वाटतं नाही, आपण आपला कमी विचार करता तिचा जास्त विचार करावा. आणि कुठंतरी या गोष्टी मी थांबवते, नाहीतर असं वाटतं की जाऊ देत, वेगळं झालेलं बरं. कधी पण सगळ्या गोष्टी मी तिला देऊ शकेल, पण बापाची माया हे सगळ्या गोष्टी मी तिला नाही देऊ शकत. 5 मिनिटाचा राग आपलं आयुष्य बरबाद करून जातो का नाही, असं आहे. आणि मी माझ्या मम्मीनं मला भरपूर वेळा सांगितलं की कुठला पण विचार असा रागात घेऊ नको किंवा कुठला पण निर्णय असा रागात घेत जाऊ नको, शांत होत जा आणि नंतरनं विचार करत जा की हे बरोबर आहे का चुकीचं आहे. मला सगळ्याच गोष्टी बरोबर वाटतात, पण समोरच्याला ते चुकीचेच वाटतात. जाऊ द्या, चला आता मी सोनूला औषध वगैरे पाजते आणि तिला झोपवते थोड्या वेळ, कारण औषध झोपल्यानंतरच ती व्यवस्थित होते, नाहीतर ती खेळते बरं का, तशी ती आजारासारखी वाटत नाही, खेळते, पण अचानक तिला आला म्हणजे भरपूर ताप येतोय. काय आता साथच आहे म्हणल्यानंतर ना आम्हालाच नाही सगळ्यांनाच आहे दवाखाना फुल इथं. तिचा पप्पाच तिला घेऊन गेला दवाखान्यात, मी गेलेच नव्हते. माझ्याकडे व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ जास्त मोठा नाही झाला तर मी त्याच्यात ॲड करीन, पण मी सोबत गेलेच नव्हते, ते दोघंच गेले होते.
तर चला बाय बाय. पुढचं ब्लॉग नक्कीच चांगला येईल. ज्या तुमच्या कमेंट होत्या लव्ह स्टोरीवर टाक, पण काय आता हे आमचं बघा काय चाललं आहे भनपावाडा. तर दुसरा काहीतरी ब्लॉग आहे आणि माझे कानातलं कलेक्शन आहेत ना, त्याचा ब्लॉग नक्की घेऊन येईन मी. तर ह्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की मी दाखवू का नको. आणि हा पण कमेंट बॉक्स जर बंद असेल, मी थंबनेल टायटल काय दिला तर तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये, सॉरी, दुसऱ्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला करू शकता या कमेंट. तर चला बाय.